दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड police ठाण्याच्या कार्यक्षम गुन्हे शोध युनिटने 2 मोटरसायकल चोरी प्रकरणी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. 17 सप्टेंबर रोजी रात्री 8 ते 10 वाजेच्या दरम्यान शिंदेगाव येथील शिवाजी चौक परिसरात 50 वर्षीय सुनील दादा बोरोडे यांच्या हिरो होंडा कंपनीच्या स्टँडर्ड मोटरसायकल चोरी गेली होती. तात्काळ Nashik रोड police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आणि तपास police निरीक्षक विशाल पाटील व police सहाय्यक महेंद्र जाधव यांनी केला. या तपासात वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचे स्वरूप उघड झाले. चोरी करणारा संजय देवरे हा 26 वर्षीय तरुण, राहणार जाटेगाव, वकला, तालुका वैजापूर, जिल्हा Nashik या परिसरातील असून त्याने दोन्ही मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी संजय देवरे याच्या ताब्यातून चोरीची मोटरसायकल, एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर MH 15 CE 8042 आणि एक बजाज प्लेटिना MH 15 EV 3308 ही वाहन जप्त केले आहेत. या दोन मोटरसायकलींची एकूण किंमत सुमारे 90,000 रुपये आहे. या यशस्वी कारवाईत police निरीक्षक, सहाय्यक police निरीक्षक यांनी उत्कृष्ट शिस्त आणि कौशल्य दाखवले, ज्यामुळे या गुन्ह्यांचा खुलासा करण्यात आलाय.
Nashik रोड, Nashik शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय police आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय police उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड police स्टेशन येथे कार्यरत असताना असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील police हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही Nashik रोड police ठाण्याकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ police स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.
Nashik रोड police ठाण्याच्या यशस्वी कामगिरीमुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेच्या भावना बळकट झाल्या असून चोरी विरुद्धची या प्रकारची तत्पर कारवाई सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.